नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या R E B T या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर चार कोअर इररॅशनल बिलीफ्स आपण पाहिले, must and should, horribilization, I cannot stand आणि फोर्थ is blaming. तर आज बघूया cognitive dispositions, traps or errors, म्हणजे असे चुकीचे विचार आपण करतो. त्यातला पहिला आहे either Or, म्हणजेच Black And White Thinking, म्हणजे खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, करायचं तर बेस्टच नाही तर करायचंच नाही, संधी आत्ताच नाही तर अशी संधी येणारच नाही, याला म्हणतात black and white thinking. Second is emotional reasoning. आज ना काहीतरी घडणार आहे, वाईटच घडणार आहे. का बुवा असं का वाटतंय? काय माहिती बाई, सकाळपासून मला उदासच वाटतंय. आता हे जे सगळं काही आहे ना, हे काही फॅक्ट बेस्ड नाही आहे. मला उदास वाटतंय तर वाईट घडलंच पाहिजे का, त्याचा काही संबंध खरं तर नाही आहे. Third is mind reading, म्हणजे समजा बायको संध्याकाळी ऑफिसमधनं घरी येते आणि बायकोचा थोडासा रागावलेला चेहरा बघून नवरा गप्पच बसतो आणि दुसऱ्या दिवशी तो तिला म्हणतो, खरं तर ना काल आपण डिनरला जाऊया का असं मला विचारायचं होतं, पण तू जरा रागावलेलीच दिसलीस म्हणून मी विचारलंच नाही. आता कदाचित ती रागावलेली नव्हती, पण बायकोला त्याने विचारलंच नाही आणि डायरेक्ट कन्क्लूड करून टाकलं की ती रागावलेली आहे. <laughs> Fourth is future telling, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी चालली आहे खरी इंटरव्ह्यूला, पण ना मला काही वाटत नाही मी सिलेक्ट होईन. आता तो इंटरव्ह्यू झालेला नाही, त्या इंटरव्ह्यूमध्ये मी कसं परफॉर्म केलं आहे हेच मला आत्ता खरं तर माहिती नाही, बट स्टील तरी पण मला असं वाटतंय की मी सिलेक्ट होणारच नाही. याला म्हणतात future telling. Next is over generalization. हे तर आपण सगळेजण <laughs> करतो बरं का. म्हणजे बघा, माझ्या सासूबाई ना नेहमी असं वागतात, हल्लीची सगळी मुलं ना शी वायाच गेलेली आहेत, तुमच्याने हे कधीही होणार नाही.
आता कधी बघावं तेव्हा तू तू रागावलेलीच असतेस. अरे बापरे, ती ना ती कधीच वेळेवर येत नाही. छे छे, त्यांचं कधीही पटणार नाही. नाही छे, बायकांना गाडी काही चालवता येत नाही. हे जे काही सगळं आहे हे ओव्हर जनरलायझेशन आहे. सिक्स्थ is filtering, म्हणजे सगळं चांगलं असून सुद्धा फक्त दोषावरच बोट ठेवणं. छिद्रान्वेषी विचार, वाईट, कमी, दोष तेवढंच बघणं. म्हणजे टोमॅटो सूपमध्ये जरासं मीठ पुढे होतं आणि पुलाव थोडा कमी शिजला होता नाही, तसा बाकीचा स्वयंपाक चांगलाच झाला होता हो. हे जे काही आहे हे म्हणतात <laughs> filtering. Seventh is personalising. हे सुद्धा खूप जास्त प्रमाणात आपल्याकडे केलं जातं. म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या स्वतःला लावून घेणं, काही फॅक्ट बेस्ड वगैरे कारण नसताना सुद्धा. मला वाटतं की ते जे लोक एकत्र बसून गोल बसून जे गप्पा मारतायत ना, ते माझ्याच विषयी गप्पा मारतायत, ते जे हसतायत ना ते मलाच हसतायत. हे जे काही आहे ह्याला म्हणतात personalising. Eighth is jumping to conclusions, म्हणजे पुरेशी माहिती नसताना एकदम थेट निर्णयावर येणं. म्हणजे उदाहरणार्थ समजा एखादी व्यक्ती ऑफिसमध्ये नवीन जॉईन झाली आहे आणि ती दारातून जस्ट आत येते आणि मी शेजारच्या माझ्या कलिगला म्हणते, काय ना जरा शिष्टच दिसतोय बाई, तोरा बघ काय तो. आता मी त्या व्यक्तीशी बोललेली नाही, त्याला ओळखत नाही, पण मी म्हणते बोलायची गरज तरी काय, नुसतं बघूनच कळतंय. म्हणजे ओळखीची गरजच नाही आणि थेट मी डायरेक्ट कन्क्ल्युजनवर येते. सो हे जे सगळे कॉग्निटिव्ह डिस्पोजिशन्स आहेत त्यावर आज थोडा विचार करा आणि <laughs> किती योग्य विचार आपण करतो दिवसभरामध्ये यावरही थोडा विचार करा, कारण आपले बहुतांश विचार हे या आठ कॅटेगरीमध्ये कुठेतरी पडतात आणि या सगळ्या ट्रॅप्समुळे आपले consequences होतात. Either ऑरमुळे मी प्रयत्न करायचं सोडून देते. इमोशनल रिझनिंगमुळे मी माझ्या नकारात्मक भावना कुरवाळत बसते. माइंड रीडिंगमुळे माझं म्हणणं मांडायलाच मी घाबरते. Future telling किंवा पर्सनलायझिंगमुळे माझं खच्चीकरण होतं. ओव्हर जनरलायझेशन आणि जम्पिंग टू कन्क्ल्युजन्समुळे बरेचदा नात्यांमध्ये नुकसान होतं.
आता हे नुकसान जर टाळायचं असेल आणि consequences जर बदलायचे असतील तर डिस्प्यूट करावं लागतं. आहा, डिस्प्यूट म्हणजे भांडण नाही हो. आपलेच हे जे विचार आहेत ना, ते आपल्याला खोडून काढावे लागतात. तर कसं करायचं हे डिस्प्यूट बघूया उद्या. तोपर्यंत आज जरा आपल्या विचारांवर लक्ष ठेवा आणि ते या आठपैकी कुठल्या कॅटेगरीमध्ये मोडतायत का त्यावर विचार करा. शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.